नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 25 जुलै 2025 पासून श्रावण महिना सुरू होणार आहे. आता श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्ही ह्या दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही हे एक झाड, हे एक रोप घरी आणून लावायचं आहे. कुंडीत लावा किंवा बाहेर अंगणात लावा आणि ही एक वस्तू तुम्हाला घरात आणायची आहे. जो तुम्ही विचारसुद्धा केला नसेल ते सगळं तुम्हाला मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. जेही दुःख, दरिद्री, गरिबी तुम्हाला सतावत आहे ते सगळं दूर होईल. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे अध्यात्म, भक्ती, शिव उपासना आणि जीवनात बदल घडवणारा हा काळ असतो. पण खरंच जर तुम्हाला असं सांगितलं की श्रावण सुरू होण्याआधी म्हणजेच 25 जुलै 2025च्या आत फक्त एक झाड लावा आणि ही एक वस्तू घरी आणा, तर तुम्हाला तुमच्या जीवनात ते मिळेल जे तुम्ही कधी विचारही केला नसेल. नशीब बदलेल, घरात लक्ष्मीचा वास होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागेल. ही जादू नाही, ही आहे शुद्ध श्रद्धा, योग्य वेळ आणि सनातन परंपरेचा हा संगम आहे. मित्रांनो, आपण सर्वांनीच तुळशीचं महत्त्व ऐकलं आहे, पण ती श्रावण महिन्यात लावतात का? तर हो, श्रावण महिन्यात ती लावतात, पण त्यासोबतच तुळशीसारखंच एक पवित्र, पावन आणि शुद्ध असं एक झाड आहे. ते झाड म्हणजे बेलपत्राचे झाड. त्यालाच बिल्व पत्र सुद्धा म्हणतात. मित्रांनो, आता हे बेलपत्र किंवा बिल्वपत्र याचे एक छोटंसं रोप मिळतं. ते रोप तुम्ही आणायचं आहे आणि तुमच्या घरात तुम्ही कुंडीत लावलं तरी चालेल किंवा बाहेर अंगणात लावलं तरी चालेल. आणि श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत त्या झाडाच्या समोर एक दिवा लावायचा आणि अगरबत्ती ओवाळायची आणि फक्त एक वेळेस ओम नमः शिवाय असं बोलायचं. हे रोज सकाळी करायचं, न चुकता न विसरता श्रावण महिन्यात. जर तुम्हाला जमत नसेल तर दुसऱ्या कोणी केलं तरी चालेल, दुसऱ्याला जमत नसेल तिसऱ्याने केलं तरी चालेल, आलटून पालटून केलं तरी चालेल, पण रोप आणा, रोज दिवा लावा, अगरबत्ती ओवाळा आणि ओम नमः शिवाय बोलायला विसरू नका. हे एक काम झालं. आता दुसरं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ते सुद्धा तुम्ही करायलाच पाहिजे. श्रावण म्हटलं की भोलेनाथाची आठवण येते. शिव हे कल्याणकारी आहेत, संकटहारक आहेत आणि इच्छापूर्ती करणारे सुद्धा आहेत. म्हणूनच 25 जुलै येण्याआधीच तुम्ही एक पवित्र शिवलिंग आणायचं आहे. आता हे कोणतंही शिवलिंग आणायचं नाही, एकतर ते पारद शिवलिंग पाहिजे किंवा नर्मदेश्वर शिवलिंग पाहिजे. नर्मदेश्वर शिवलिंग म्हणजे नर्मदामध्ये वाहणारे शिवलिंग, त्याचं शिवलिंग बनवलेलं असतं. तुम्ही एक तर नर्मदेश्वर शिवलिंग आणा किंवा पारद शिवलिंग आणा. आणि शिवलिंग आणताना तुमचा हाताचा अंगठा जेवढा आहे तेवढंच शिवलिंग आणायचं आहे, 2 किंवा 2.5 इंच. 2.5 इंच बहुतेक तुम्ही शिवलिंग घ्यायचे, 2.5 इंचापेक्षा मोठं शिवलिंग घ्यायचं नाही. शिवलिंगवर नागसुद्धा घ्यायचा नाही, फक्त शिवलिंग जसं आणाल तसं. आणि घरी आणल्यानंतर कोणत्या तरी ब्राह्मणाकडून त्याचा अभिषेक करून घ्या आणि आपल्या देवघरात ते स्थापन करा. आणि दररोज त्या शिवलिंगवर अभिषेक करा, जलाभिषेक करा. दूध, मध, गंगाजल हे सगळं टाकून तुम्ही अभिषेक करा. बेलपत्र वाहा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळेस करा. हे तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकतात, मंदिरात जाण्याची सुद्धा गरज नाही. आणि हे फक्त 10 मिनिटात होतं. पारद शिवलिंग किंवा नर्मदेश्वर शिवलिंग आणा, छोटं आणा, 2.5 इंचापेक्षा छोटं. आणि रोज अभिषेक करून पूजा अर्चना करा, ओम नमः शिवाय हे मंत्र जप करा. श्रावण महिन्यात बघा खूप मोठे चमत्कार होतील, तुम्हाला अनुभव येतील. कारण जे नशिबात नसतं ते सुद्धा महादेव देतात, नशीब बदलून टाकतात. फक्त करून बघा, हे सगळं 10 मिनिटात होतं. शिवलिंग घरात ठेवल्याने वास्तुशांती आपल्या घरातली चांगली होते, ग्रहदोष कमी होतात, नकारात्मकता नष्ट होते आणि आपले मनोबल वाढते. जर मित्रांनो तुम्ही बेलपत्र लावलं, शिवलिंग आणून रोज पूजा केली तर जी गोष्ट तुम्हाला अशक्य वाटत होती ती शक्य होईल. जे स्वप्न तुम्ही विसरले होतात ते पूर्ण होतील. जी लोकं तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हते ती आज आश्चर्यचकित होतील. शिव आणि लक्ष्मी दोघेही संतुलन आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. म्हणून शिवाची उपासना केल्याने लक्ष्मी येतेच आणि सगळ्या इच्छा देखील पूर्ण होतात. करून बघा, चमत्कार नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.